माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बेकायदा गोवा बनावटी दारू वाहतूक केल्याप्रकरणी बांदा पोलिसांकडून विलवड येथे दोघांना ताब्यात घेण्यात आले. प्रवीण महादेव बोडारे वय वर्ष 30, राहणार माढा, जिल्हा solapur. रामनाथ नागनाथ माने वय वर्ष 35, राहणार मुक्काम पोस्ट आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा solapur अशी त्यांची नावे असून त्यांच्याकडून तब्बल 8,69,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बांदा पोलिसांनी संशयास्पद पांढऱ्या रंगाची महिंद्रा बोलेरो पिकअप थांबवून तपासणी केली असता गाडीमध्ये खाकी रंगाच्या पुठ्ठ्यामध्ये गोवा बनावटीच्या दारूचा साठा आढळून आला. या दारू साठ्याची किंमत 3,69,600 रुपये इतकी असून दारू वाहतुकीसाठी वापरलेली 5 लाख रुपये किमतीची पिकअप या गाडी देखील पोलिसांनी जप्त केली आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही संशयितांना ताब्यात घेतले असून बांदा पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल विठ्ठल खरात यांच्या फिर्यादीवरून बांदा पोलीस ठाण्यामध्ये संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या घटनेचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल तेली करीत आहेत.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.